म्हाडाच्या कोकण मंडळानं जी 5000हून अधिक घरांसाठी जाहिरात काढली आहे, त्यामध्ये नवी मुंबईच्या दिघ्याचा देखील समावेश आहे. दिघ्यामध्ये तब्बल 112 घरं आहेत आणि त्याची किंमत 18.5 लाखांपासून सुरू होतीये. तर हे लोकेशन कसं आहे, आजूबाजूचा परिसर, कनेक्टिव्हिटी कशी आहे, त्या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती द्या, अशा बऱ्याच कमेंट्स तुमच्या येत होत्या. तर त्यामुळेच मी निघाली आहे या प्रोजेक्टच्या डिटेल्स घ्यायला. तर मी कळवा मार्गे आता निघाली आहे दिघ्याला आणि वाटेतच मला हा अक्षरचा मोठा प्रोजेक्ट दिसला. खूप सुंदर बिल्डिंग्स आहेत ह्या आणि ह्याच्या बाजूलाच एक्झॅक्टली Digha station आहे आणि तुम्ही Digha station पाहू शकता. ते क्रॉस केलं की लगेच तुम्हाला म्हाडाचा हा प्रोजेक्ट दिसणार आहे. स्टेशनच्या इतक्या जवळ घर असणं हे फक्त स्वप्नच आहे आणि ते स्वप्न तुमचं म्हाडा पूर्ण करू शकणार आहे. लोकेशनवर मी आता पोहोचली आहे. गॅलेक्सी प्रोव्हिसो असं या प्रोजेक्टचं नाव आहे. प्रायव्हेट बिल्डरची बिल्डिंग वेगळी असणार आहे आणि म्हाडाला जी घरं अलॉट झालेली आहेत ती वेगळी असणार आहे. त्यामुळे हे कन्फ्युजन जर असेल तर ते दूर करा. चला पाहूयात की आतमध्ये आता प्रोजेक्ट हा कसा आहे. प्रायव्हेट बिल्डरची जी 2 आणि 3 BHKची घरं आहेत, 4 BHKची घरं आहेत, ती 1.5 कोटींपासून इथे सुरू होत आहेत. म्हणजे खूप महागडा असा प्रोजेक्ट आहे हा. मात्र म्हाडाच्या जाहिरातीमध्ये जी घरं आहेत ती 112 आहेत आणि त्याची किंमत 18.5 लाखांपासून सुरू होतीये. म्हणजे किमतीमधली तुम्ही तफावत पाहू शकता. मात्र हा जो मोठा टॉवर आहे यामध्ये ही घरं नाही आहेत. हा गॅलेक्सी प्रोव्हिसो आहे आणि जी म्हाडातर्फे आपल्याला मिळणार आहे त्याचं नाव मॅपलवूड फेज 2 असणार आहे आणि त्याचा अजून पायासुद्धा रचलेला नाहीये, इथेच पुढे बनणार आहे तो. तर हा प्रोजेक्ट तुम्हाला 2029 मध्ये डिलिव्हर होऊ शकतो, म्हणजे बराच उशीर आहे त्याला. तोपर्यंत आजूबाजूला आणखी मोठी डेव्हलपमेंट होईल इथे. खूप सुंदर आणि कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत तर ह्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका, हे मी तुम्हाला डोळे बंद करून सांगतेय. पण बिल्डिंग वेगळी बनतीये, त्याच्यामध्ये पार्किंग असणार आहे की नाही, इतर काही सुविधा असणार आहेत की नाही, याबद्दल अजून क्लिअरिटी आलेली नाहीये. जसं ते येईल त्याचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता इथे बघा, नवी मुंबईला हा रोड जातो, बेलापूर हायवे हा. म्हणजे तुम्हाला नवी मुंबईची कनेक्टिव्हिटी चांगली आहेच. याशिवाय तुम्हाला इथून ठाण्याला जाता येतं, Airoli मार्गे तुम्हाला मुंबई गाठता येते, परत नाशिक हायवे सुद्धा इथून जवळच आहे. म्हणजे कनेक्टिव्हिटीचा विचारच करू नका. खूप सुंदर असा हा प्रोजेक्ट आहे. फक्त डिलिव्हरी याची खूप उशीर आहे. हा प्रोजेक्ट नाही आहे, ही जी कन्स्ट्रक्शनची बिल्डिंग दिसते याच्या मागे होतं ते, नाहीतर तुम्ही म्हणाल की हा कोणता प्रोजेक्ट तुम्ही दाखवलाय. बऱ्याचदा असं कन्फ्युजन पण होतं. तुम्हाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही म्हाडा आणि रेराची वेबसाईट चेक करू शकता किंवा मला कमेंट करून विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.